गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे महाशिवरात्री. तुम्हाला महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता आम्ही मी, पप्पा आणि ज्ञानेश आम्ही तिघंही मानस मंदिर आसनगाव येथे मानस मंदिरला चाललेलो आहोत. तर तुम्हाला हा पूर्ण व्हिडिओ मानस मंदिर त्यावरतीच आधारित आहे. तुम्ही ते बघू शकता. माझ्या पायाला थोडं लागलेलं आहे, म्हणजे गाडी चालवताना थोडं मला भिंतीला थोडं खरचटलं, तर ते मी आता क्रीम लावते आहे, म्हणजे दिवसभर आराम. तर आता आम्ही निघालेलो आहोत आणि ज्ञानेशला खरं म्हणजे स्वतःहून चालायचं असतं, त्याला माझा हात अजिबात पकडायचा नसतो. आता त्याने आजोबांचा हात पकडलेला आहे. खरं म्हणजे तो मला बोलला होता की मम्मी मला आजोबांचा हात पकडायचा आहे. तर आम्ही घरापासून ते रिक्षा स्टँडपर्यंत चालत आलो. त्यानंतर आम्ही रिक्षामध्ये बसलो आणि कल्याण स्टेशनला जाणाऱ्या रिक्षामध्ये बसलो, म्हणजे शेअरिंगच्या रिक्षात बसलो. त्यानंतर आम्ही रेल्वे स्थानकावरती आल्यानंतर आम्ही आसनगाव रिटर्न तिकीट काढला. तर पर एकाचे 30 रुपये आहे. तर आम्ही मी आणि पप्पांचा, आमच्या दोघांचा मी 60 रुपये असं तिकीट काढला. त्यानंतर आम्हाला प्लॅटफॉर्म 4वरती कसारा ट्रेन लागली होती. त्या कसारा ट्रेनमध्ये आम्ही बसलो. खरं म्हणजे मला असं वाटलं की खूप गर्दी असेल, पण एवढी काय गर्दी नव्हती, कारण महाशिवरात्री आज, त्यामुळे एवढी गर्दी नसेल. ज्ञानेश ट्रेनमध्ये चढल्या चढल्या ज्ञानेशने विंडो सीट पकडलेली आहे आणि त्याला पप्पा सांगते की बाबा तू बस, जागा आहे सीटवरती, पण त्याला बसायचं नाही, त्याला विंडो सीटवरतीच उभं राहायचं आहे.
म्हणजे विंडो सीटमध्येच उभं राहायचं आहे. आता ट्रेनमध्ये खूप साऱ्या गोष्टी विकायला येतात, म्हणून मी ज्ञानेशला ही 20 रुपयाचा म्हणजे टॉर्च आहे ही घेऊन दिलेली आहे. त्यानंतर आम्ही आसनगावला उतरल्यानंतर पूर्वेला म्हणजे ईस्टला मानस मंदिर आहे. तर आम्ही रिक्षा स्टँडवरती आलो, तिथून रिक्षा पकडलेली आहे, रिक्षात बसलेलो आहोत आम्ही. तर म्हणजे आसनगाव रेल्वे स्टँडपासून ते मानस मंदिरपर्यंत 120 रुपये रिक्षा घेते. आम्ही रिक्षात बसलेलो आहोत. आता आम्ही रिक्षातून मानस मंदिर येथे पोचलेलो आहोत. तर हे म्हणजे प्रवेशद्वार, म्हणजे प्रवेश आहे, प्रवेशद्वार आहे. खूप सुंदर छान आहे. आणि तुम्हाला अजून एक गोष्ट सांगू का, त्याचे छोटे छोटे जे मंदिर आहेत ना, या छोट्या छोट्या मंदिरामध्ये खूप सुबक आणि सुंदर अशा मूर्ती आहेत. मी तुम्हाला सांगेल की तुम्हीसुद्धा या मानस मंदिरला नक्की व्हिजिट द्या. मी तर ही माझी दुसरी फेरी आहे. आता आम्ही आतमध्ये गेल्यानंतर खूप भूक लागली होती, म्हणून आधी आम्ही जेवणाचे कुपन घेतलेले आहे. तर 120 रुपये कुपन आहे, अनलिमिटेड, किती पण का 120 रुपये. तर मी 2 इथे कुपन घेतलेले आहेत. तर इथे बघा जेवणामध्ये काय काय आहे. डाळ भात, इथे काळ्या वाटाण्याची आमटी आहे, त्यानंतर शिमला मिरची आणि पनीराची भाजी आहे, ही भजी आहे मुगाची भजी आहे, त्याचबरोबर गोड चटणी, तिखट चटणी, फुलके आणि त्यानंतर बासुंदी, डाळसुद्धा होती, पण मला डाळ नको होती म्हणून मी काळ्या वाटाण्याची आमटी घेतली राईसवरती. म्हणजे डाळ भात, 2 भाज्या, भजी, हिरवी चटणी, गोड चटणी आणि फुलके आणि त्याचबरोबर गोड बासुंदी. इथलं हे जे जेवण आहे ना, हे जेवण खूप सुंदर आणि टेस्टी आहे. म्हणजे ना जास्त स्पायसी पण नाही आणि जास्त ऑइलीसुद्धा नाही. आणि ही जे बासुंदी ना अप्रतिम लागते. मला जास्त करून ना ही जी भजी आहे ना, ही मुगाची भजी आहे. म्हणजे हिरवे मूग असतात ना, ते हिरवे मूग भिजवून त्यानंतर ते साली सगट ग्राइंड करून त्यामध्ये गूळ टाकलेला आहे, मिरची टाकलेली आहे आणि त्याची भजी काढलेली आहे. एकदम सुंदर असं जेवण आहे. आता इथे आमचं जेवण झालेलं आहे आणि ते बसण्यासाठी खूप सुंदर छान अशी सोय केलेली आहे. आता आमचं जेवण झाल्यानंतर आम्ही इथे थोडं बाहेर आल्यानंतर इथे जे गार्डन आहे त्या गार्डनमध्ये आम्ही थोडं आराम करण्यासाठी बसलेलो आहोत. आता थोडं आराम करून आम्ही पुढे आतमध्ये खूप सुंदर छान छान अशी मंदिरं आहेत, ती मंदिरं बघायला जाणार आहोत. पण म्हणजे ना तिथे ना व्हिडिओ शूट म्हणजे व्हिडिओ क्लिप अजिबात काढून देत नाही, नाही फोटो काढून देत. तर माझा तो एक छोटासा प्रयत्न असणार आहे, जेवढे मला व्हिडिओ क्लिप काढता येईल तेवढं मी काढणार आहे. आणि तिथे जेही कोणी सिक्युरिटी गार्ड आहे ते ओरडतात, मुळात ओरडतात, व्हिडिओ काढून देत नाही, फोटोसुद्धा काढून देत नाही वगैरे. तर जेवढं जेवढं जमेल ना तेवढं मी प्रयत्न करण्याचा, फोटो काढण्याचा, व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न करेल. आणि हे जे गार्डन आहे ना खूप सुंदर आहे, छान आहे. ज्ञानेशची तर मजाच आहे, तो तर म्हणजे बघायलाच नको. तर तो छान मस्त एन्जॉय करतो आहे ज्ञानेश असं आहे. आणि आता आम्ही थोडा आराम करून आता आम्ही जे आता आम्ही परतीच्या प्रवासाला निघालेलो आहोत. तर जाण्यापूर्वी आम्ही तिघांनीही कॉफी घेतली होती. तर इथे 20 रुपये कुपन आहे, म्हणजे 20 रुपये कॉफी आहे, त्यासाठी आम्ही कुपन घेतले, कॉफी पिली. त्यानंतर मानस मंदिरच्या बाहेर जे ऑटोरिक्षा होती त्या ऑटोरिक्षात बसलो आणि आम्ही आसनगाव रेल्वे स्टेशनला जाण्यासाठी निघालो. आणि मानस मंदिरपासून ते रेल्वे स्टेशनपर्यंत 120 रुपये रिक्षा घेते. आणि जाताना आम्हाला खूप मोठे म्हणजे खूप सुंदर छान छान असे फार्म हाऊस म्हणजे बघायला मिळाले. तर खरोखर असं वाटलं की हे बंगले किंवा घरं असतील, पण हे घरं किंवा बंगले वगैरे नाही आहेत, तर हे फार्म हाऊस आहेत. तर आता आम्ही रेल्वे स्टँडवरती आलेलो आहोत आणि लगेचच आम्हाला ट्रेन मिळाली. शिवाजी छत्रपती टर्मिनस ही आम्हाला ट्रेन मिळाली. तर आम्ही लगेचच ह्या ट्रेनमध्ये चढलो आणि ट्रेनमध्ये बसलो. पूर्ण ट्रेन रिकामी होती, कारण आज महाशिवरात्रीच्या वेळेस सुट्टी होती म्हणून ट्रेन पूर्णपणे रिकामी होती.
तर आता आम्ही घरी आलेलो आहोत. तर आम्ही तिघंही आधी फ्रेश झालो. 7:30 वाजलेले आहेत. तर म्हणजे आम्ही 6:45 वाजता घरी आलो, पटापट फ्रेश वगैरे झालो. मी आधी पूजा वगैरे करून घेतली, दिवाबत्ती लावून घेतली आणि पप्पा फ्रेश वगैरे झाले आणि त्यानंतर डायरेक्ट झोपायलाच घेते, खूप थकलेत. तर सो या सगळ्या गोष्टी आहेत. आणि मी तुम्हाला एक गोष्ट सांगेल की हे जे मानस मंदिर आहे आसनगावला पूर्वेला म्हणजे ईस्टला हे मंदिर आहे. आणि अजून एक गोष्ट की स्टेशनपासून असं मानस मंदिरला जायला तिथे स्टेशनला रिक्षा असतात. तर रिक्षा 120 रुपये घेते, म्हणजे जायचे 120 रुपये आणि यायचे 120 रुपये, असे 240 रुपये होतात. तर आणि अजून एक गोष्ट सांगेल की जेव्हाही तुम्ही मानस मंदिरला जाता तर ते तुम्हाला आजूबाजूला कुठलीही तुम्हाला रिक्षा दिसणार नाही. तर सगळेजण आपापल्या पर्सनल गाड्या घेऊन जातात वगैरे. आणि जेही कोणी रिक्षाने येतात तर तुम्हाला आसनगावला ज्या रिक्षा सोडायला येतात त्यांचा नंबर घेऊन ठेवायचा किंवा त्यांना सांगायचं की आम्हाला संध्याकाळी तुम्ही घ्यायला याल का. कारण ना ते रिक्षावाले जे काका होते मी त्यांना सांगितलं होतं तुमचा एकदा मोबाईल नंबर द्या मला, म्हणजे मी तुम्हाला कॉन्टॅक्ट करेल, आम्हाला 5 तर वाजतील संध्याकाळचे. तेव्हा ते बोलले की मी इथे 5 वाजता येऊन राहतो. सांगितलं होतं की मी 5 वाजता मानस मंदिरच्या बाहेर येऊन राहतो, तुम्ही या 5 वाजता असे. तर असे खूप सारे रिक्षावाले तुम्हाला मानस मंदिरच्या बाहेर दिसतील, म्हणजे ते भाडे घेतलेले आहेत किंवा ते बुक रिक्षा असतात, म्हणजे ते बुकिंग झालेलं असतात असं आहे. तर म्हणून तुम्हाला सांगते, तुम्ही ज्या रिक्षाने तुम्ही मानस मंदिरला जाता त्या रिक्षावाल्यांचा नंबर घ्या किंवा त्यांना सांगा की आम्हाला तुम्ही संध्याकाळी 5 वाजता, म्हणजे तुम्ही जेव्हाही घरी जाल तेव्हा त्यांना सांगा की आम्हाला तुम्ही घ्यायला या, कारण तिथे तुम्हाला कुठल्याही इतर रिक्षा भेटणार नाहीत. सो या सगळ्या गोष्टी आहेत. आणि आतमध्ये मंदिर हे खूप सुंदर छान होतं. मी तर फर्स्ट टाईम जाऊन आली होती, पण आता मी सेकंड टाईम गेलेली आहे आसनगावला मानस मंदिरला. आणि खरं म्हणजे पप्पांना मंदिर बघायचं होतं. तर ठीक आहे, आज ठरलं. म्हणजे काल पप्पा बोलले की आपण जाऊया का वगैरे, पण नक्की नव्हतं. पण आज अचानक प्लॅन ठरला आणि आम्ही निघालो. आणि मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेल की ना जेव्हाही म्हणजे आम्ही फिरायला जातो, म्हणजे आता आम्ही ठाण्याला गेलो होतो, आज आम्ही मानस मंदिरला गेलो, तर तेव्हा मी, पप्पा आणि त्यांच्या आम्ही तिघंही असतो, आमच्यामध्ये आई दिसत नाही. तर मी तुम्हाला सांगेल की ना मला खूप वाटतं की आईनीसुद्धा माझ्या जोडीला यावं, आईनीसुद्धा फिरावं. पण एक छोटासा प्रॉब्लेम असा आहे की ना आईचे ना डोफे खूप दुखतात आणि आईला जास्त चालणं अजिबात झेपत नाही. आणि आई जर जास्त चालली तर आईला खूप त्रास होतो. 2 ते 3 दिवस आईला खूप त्रास होतो. आणि कसं ना बोलतात ना, एक वेळ खायला नसलं तरी चालेल पण दुखणं नको.
असं आहे. तर एवढंच आहे की आईला काय त्रास व्हायला नको म्हणून म्हणून शक्यतो आईला कुठं घेऊन जाणं मी टाळते. कारण आणि मानस मंदिर खूप सुंदर आहे, छान आहे, पण तुम्हाला आतमध्ये खूप चालावं लागेल, याची कॅपॅसिटी तुम्हाला ठेवावी लागेल. आणि आम्ही जो पार्कला गेलो होतो तिथेसुद्धा खूप चालावं लागतं. आता तो पार्क खूप मोठा आहे, खूप चालावं लागतं आणि आईला एवढं सगळं चालणं नाही झेपणार. तर त्या हिशोबाने शक्यतो आईला म्हणजे नाही घेऊन जात आहेत असं आहे. आणि खरंच आईला खूप त्रास होतो या म्हणजे डोकेदुखीचा त्रास आईला खूप सुरू झालेला आहे असं आहे. एवढंच आहे की आपल्यामुळे इतरांना त्रास म्हणजे नको व्हायला वगैरे. पप्पांचं कसं ना, पप्पा चालतात अजूनही आणि म्हणजे हळूहळू चालतात ते, असं आहे. या सगळ्या गोष्टी आहेत. तर गाईज, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या. आणि ना माझा छोटासा एक प्रयत्न असणार आहे की कसं ना, आता सध्या तरी आईला डोक्यांचा त्रास आहे, पण पुढे मागे जर आईला जर हा त्रास कमी झाला आईचा तर मी आईला घेऊन फिरणार आहे. आईला पण खूप फिरायचं, आईला पण खूप फिरायची इच्छा आहे, पण डोकेदुखीमुळे तिला नाही जमत. सो या सगळ्या गोष्टी आहेत. तर bye bye, good night, take care.
Bye bye, good night.